महाराष्ट्रात पावसाची पुन्हा एंट्री, 16 जिल्ह्यांना येलो अलर्ट. तर महाराष्ट्रात 11 सप्टेंबर रोजी पावसाची जोरदार एंट्री होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा इशारा 16 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर महाराष्ट्रात पावसाचा जोर काहीसा ओसरल्याचं चित्र असलं तरी हवामान विभागाने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार 11 सप्टेंबर रोजी राज्यात पावसाची जोरदार एंट्री होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा इशारा देण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर 16 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर कोकण आणि मुंबई परिसरात हलका ते मध्यम पाऊस हवामान खात्याने वर्तवलेला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पालघर आणि सिंधुदुर्ग या कोकण विभागातील जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर पुणे, कोल्हापूर येथे ढगांचा गडगडासह हलक्या ते मध्यम सरी पडण्याचा अंदाज आहे. सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड येथे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तर परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यांमध्ये विजाच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस पडू शकतो. तर अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यात पावसाची शक्यता कमी असून हवामान कोरडे राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये विजाच्या कडकडासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 16 जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट दिला गेला असून काही भागातील तापमानात वाढ देखील नोंदवली गेली आहे. त्यामुळे उकाड्यामुळे आरोग्याच्या समस्या उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी, विशेषतः वृद्ध आणि लहान मुलांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असा हवामान खात्याने इशारा दिलेला आहे.